आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
21 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30 वाजता हजारखोली परिसरातून गोवंश चोरून नेत असताना चार भामट्यांना आयेशनगर पोलिसांकडून अटक करण्यात आली. त्यांच्यावरती विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून चारही जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 21 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास हजारखोली परिसरातील गट नंबर 1, घर नंबर 59, मालेगाव येथे तौसिफ अहमद वयवर्ष 20, एक अल्पवयीन, अरीफ खान वयवर्ष 27, मुस्लिम खान वयवर्ष 29 हे चारी भामटे गोवंश चोरून नेत असताना आयेशनगर पोलिसांनी त्यांना पकडले असून त्यांच्यावर आयेशनगर पोलीस स्टेशनला कलम 303 अन्वय 2 नुसार, 3 अन्वय 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास आयेशनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मानद प्राणी कल्याण अधिकारी ज्ञानेश्वर महाजन उर्फ दादा माऊली बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की हे चारही भामटे मालेगाव येथील मोमनीपुरा व कुतुब हॉटेल परिसरातील आहेत व हे भामटे सराईत तस्कर असून दिवसा किंवा रात्री कुठेही गोवंश बांधलेले आढळल्यास ते नजर ठेवून त्या गोवंशाची चोरी करत असतात व कत्तलखान्यात पोहोचवतात. तरी नागरिकांनी व शेतकऱ्यांनी आपले गोवंश नीट सांभाळावेत व त्यांची काळजी घ्यावी. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.